मित्रांनो, चाकरमानी आलेत आणि झाडावरती भरपूर chiku लागलेत. हे बघा, चढलेत बघा कसे शिडीवरती. हे बघा, <laughs> chiku काढतात आहेत. पिशवीमध्येच काढून ठेवणार, म्हणजे का हातात दिलं तर चीक लागेल ना हो माझ्या नातवाच्या हाताला. ते बघा, बापरे किती मोठे मोठे झालेत बघा. सांगू मित्रांनो, हे chiku का राहिलेत सांगू का? आता बोंड लागलेत ना, मग सगळं जण काजूच्या झाडावरती आहेत माकड, म्हणून आमचे हे chiku राहिले. <laughs> नाही तर एक सुद्धा मिळाला नसता आम्हाला. वाव, बघा किती मोठे मोठे आहेत. हे बघा, माझा नातू आलाय, फुल धमाल करतोय बघा, मस्त मजा करतोय. बाबू, chiku काढायला चालला?
हा.
अरे वा, काढ काढ. हा बघू दे, काढला?
हा, हे बघा, मी तोडलं.
अरे वा, दे दे खाली.
हे घे.
हे बघा, सगळेजण chiku गोळा करायला जमा झालेत. <laughs> अजून लिंबू पण काढायचे आहेत बाबू.
हा.
हा, हे बघा किती काढले का दाखव पिशवीमध्ये.
हे बघा.
हा, अरे वा, भरपूर काढले. आणि chiku पण काय मोठे मोठे आहेत बघू दे. वा, chiku पण काय मोठे मोठे आहेत बघा. आता काजू बोंड लागले आहेत ना, मग सगळे माकड तिकडे बोंड खायला जातात, म्हणून हे तुम्हाला मिळाले बाबू.
हा.
हा, हे बघ, हे बघा इकडून पण काढतात आहे, बघू ग. हो, हे दुसरं आहे chiku, लांबडा आहे नाही? हा, हे जास्त गोड असतं. हा, किती मोठे मोठे झाले chiku, नशीब बाबा आम्हाला तेवढे तरी मिळाले. काढा काढा तुम्ही बिंदास. काय मोठा chiku आहे बघ, आहे ना मस्त. एवढे आलेले chiku ना सगळे माकड खातात, एक देत नाही आपल्याला खायला.
ते मस्त आहेत, मोठे मोठे आहेत.
बाबू, तुला मजा येते कोकणात?
हा. हा, खूप.
अच्छा, आता सुट्टी पडली मे महिन्याला काही ये हा, महिनाभर बिंदास राहायचं, मजा करायची. हा काय?
हा.
काय मुलं सगळी खुश आहेत बघा. हे बघा, कमीत कमी 2-3 डझन तरी आहेत. हे बघा, आता मी हे सर्व देणार यांना, घेऊन जावा. इथे एवढं काय करायचे आहेत ना आम्हाला.
3.
हे बघा मित्रांनो, एवढे काढले आणि chiku बघा किती मोठे मोठे आहेत. आणि हे 3 लिंबसुद्धा काढली. हे बघा मोठी मोठी आहेत. chiku बघा एक एक केवढा मोठा आहे बघा. कसं वाटला व्हिडिओ? आणि माझी मुलं येऊन कशी मजा करतात आहेत बघा. तुम्ही पण करता आहे ना आपल्या कोकणामध्ये येऊन घरी मस्त मजा करा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.